ज्येष्ठा गौरीची पौराणिक कथा ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेत खोलवर रुजलेली आहे आणि कोणत्याही घरात मागासलेपणाचा काळात आशेचा प्रकाश देणारी अशी ही कथा आहे. या कथेतून श्रद्धा, भक्ती आणि देवीच्या कृपेची महती सर्वसामान्य माणसाच्या साध्या जीवनाशी जोडली जाते. आटपाट नगरात एक गरीब ब्राह्मण आपल्या कुटुंबासह राहत असे. तो अत्यंत गरीब पण प्रामाणिक होता. सणासुदीच्या वेळी भाद्रपद महिना आला की सर्व घरोघर गौरी आणल्या जात आणि जोरात पूजन केलं जाई. गावातील सर्व महिला, पुरुष गौरी आणण्यासाठी वाजत गाजत जात, मिरवणूक काढत आणि घरी प्रतिष्ठा करत. ब्राह्मणांच्या लहान मुलांनी देखील आईकडे हट्ट केला, आई, आपल्या घरी देखील गौरी याव्यात. पण गरिबीमुळे घरात काहीच नव्हते, ना पूजेसाठी लागणारे साहित्य, ना काही नैवेद्य. आईने मुलांना सांगितले, सामग्री मिळाली तर गौरी आणेन. मुलं बापाकडे गेली आणि बाजारातून सामान आणण्याची विनंती केली. पण या कुटुंबाची स्थिती इतकी दयनीय होती की बाप मुलांचा हट्ट पूर्ण करू शकणार नव्हता. या वेदनेने, दुःखाने ब्राह्मण इतका व्यथित झाला की त्याने स्वतःच संपवण्याचा निश्चय केला आणि देवाकडे धाव घेत तळ्याच्या काठी गेला. मनातील खिन्नता मोकळी करत देवाकडे विनवणी करू लागला, हे दीनानाथा, माझ्या मुलांची इच्छा मी पूर्ण कशी करू? इतक्यात एक वृद्ध सवाष्णी तिथं आली आणि ब्राह्मणाची व्यथा ओळखून ओळखीची विचारपूस केली. ब्राह्मणाने आपली संपूर्ण कहाणी तिच्यापुढे उघडली. त्या म्हातारीने त्याचे मनोबल वाढवले आणि चल, मला घरी घेऊन चल, असे म्हणाली. तिला घरी आणल्यानंतर घरात पूजा केली गेली. त्या रात्री आईने अंबील करण्यासाठी धान्य शोधले होते, तर मडकं गजबजून भरलं. काय चमत्कार! सर्वांनी भरपेट जेवण केलं. सकाळ होताच म्हातारीने सांगितले, मला न्हाऊ घाल. बायकोने आजीला न्हाऊ घातलं. ब्राह्मण भिक्षेस गेला. पुन्हा आश्चर्य, भरपूर भिक्षा, गूळ, धान्य मिळालं. तेव्हा सगळ्यांचा उत्तम स्वयंपाक झाला. दुसऱ्या दिवशी म्हातारीने खीर करण्यास सांगितले. ब्राह्मण म्हणाला, खीर कुठून करणार, दूध नाही. म्हातारी हसून म्हणाली, गाई म्हशी बांधायचे खुंट बांध आणि त्यांना हाका मार. असे करताच गावातील अनेक दिशांमधून गाई म्हशी घरात आल्या. दूध प्रचूर मिळाले आणि खीरही झाली. घरात खुशीपर्यंत आनंद साजरा झाला. या 2-3 दिवसांतच ब्राह्मणाच्या घरात कशाचीही कधीच अभाव उरला नाही. गौरीची ओळख आणि वियोग. ती वृद्ध सवाष्णी म्हणजे ज्येष्ठा गौरी होती. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी म्हातारीने जाण्याचा आग्रह केला. ब्राह्मणाने विचारले, तुमच्या कृपेमुळे हे सर्व मिळाले. तुमच्या जाण्यानंतर हे सारे नाहीसे होईल का? म्हातारी म्हणाली, माझे आशीर्वाद कायम आहेत. तू फक्त भाद्रपद महिन्यात तळ्याच्या काठी दोन खड्डे, जसे की दगड घेऊन ये. त्यांची पूजा कर, नैवेद्य दाखव. सवाष्णींना ओटी भर, महिलांना जेवायला बोलव.
घरात जे काही अन्न, वाळू, धान्य आहे ते सगळीकडे टाक. सोने, धन, धान्य, सुख कधीच कमी होणार नाही. मीच ज्येष्ठा गौरी आहे आणि मी तुझ्यावर कायमची प्रसन्न कांती ठेवेन, असे सांगून ती वृद्ध गायब झाली. व्रत, पूजन आणि परंपरा या कथेनुसार ब्राह्मणाने कुटुंबाने तळ्याकाठून दोन छोटे खडे आणले. त्यांना ऊन पाण्याने स्वच्छ धुवून घरात ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणून स्थापन केली. त्यांची भक्तिभावाने पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि सवासणींना हळदी कुंकू वाहून ओटी भरून जेवायला बोलवले. घरात सर्वत्र देवीच्या कृपेने सुख, शांती व समृद्धी नांदू लागली. आजही ही प्रथा महाराष्ट्रातील लाखो लोकांच्या श्रद्धेनं पाळली जाते. पूजेसाठी प्रथम दिवशी घावन वाटल्याचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी खीर पोळी आणि तिसऱ्या दिवशी देवीचे विसर्जन केले जाते. प्रत्येक ठिकाणाची परंपरा वेगळी आहे. प्रत्येक ठिकाणीमध्ये महाराष्ट्रात ठिकठिकाणी नैवेद्य वेगवेगळा दाखवला जातो. जायच्या दिवशी गौरीला नमस्कार करून विसर्जनानंतर थोडी वाळू घरी आणून ती घरात, अंगणात, गोठ्यात टाकली जाते. असे मानले जाते की यामुळे अखंड धनधान्य आणि सौभाग्य मिळते. गौरीपूजनाचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अर्थ म्हणजेच गौरी म्हणजे देवी पार्वती. महालक्ष्मी हिचे नाव गौरी आहे. ती मुलांवर आणि कुटुंबावर सुरक्षितता, समृद्धी, बुद्धी आणि सौभाग्य देते असा समज आहे. महाराष्ट्रात विशेषतः नवविवाहित सून घरात येते आणि तिच्याकडून गौरी पूजा अवश्य करवली जाते. तिच्या या व्रतामुळे घरात सुख आणि शांती येते असा विश्वास आहे. या गौरी पूजनात सर्व महिलांनी आपले पारंपरिक वस्त्र घालून हळदी कुंकू आणि जेड्याच्या फुलांनी गौरी पूजली जाते. कथा सांगण्यामागचं तात्पर्य, ही कथा केवळ पौराणिक आख्यायिका न राहता श्रद्धा, भक्ती आणि संकटाच्या काळात अपार विश्वास आणि न विटणारी आशा ही मानवी गुणांचा पुरस्कार करते. गरिबी, अभाव, संकटे असली तरी देवी मनापासून श्रद्धा ठेवते तर संकटातून मार्ग काढते. या कथेतून संदेश हाच मिळतो. कमवा, प्रेमाने वागा आणि एकमेकांच्या आश्वासक सोबतीने जीवन घडवा, हेच या उपासनेमागचं गूढ तत्त्वज्ञान आहे. अशा प्रकारे ज्येष्ठा गौरी कथा घराघरात भक्तिभावाने सांगितली जाते आणि व्रत परंपरा माध्यमातून नव्या पिढीला समजवली जाते. यामुळेच घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असा दृढ विश्वास समाजात आहे. आपल्या सर्वांच्या घरी जर गौराई आल्या असतील तर ही कथा अवश्य ऐकली पाहिजे. ही कथा आपल्याला तेवढेच पुण्य देते जेवढे गौराई घरी घेऊन आल्याच्या नंतर मिळते. ज्यांच्या घरी गौराई नसतील त्यांनी देखील ही कथा आवर्जून ऐकलीच पाहिजे. ही कथा ऐकावी आणि इतरांना सांगावी.
कथा जर आवडली असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा लाईक करा आणि शेअर करायला विसरायचं नाही. अशाच नवनवीन कथांसाठी, गोष्टींसाठी आणि देवाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलचे सभासद व्हा आणि नवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरायचं नाही. धन्यवाद मंडळी.